या NEWS बुलेटिनचे सहप्रायोजक आहेत गोकुळ.
पोईखडे येथील संकल्पसिद्धी कार्यालयात या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. अध्यक्षस्थानी माजी आमदार गोविंदराव कलिकते, पुतळा समितीचे अध्यक्ष धनाजी पाटील येळवडे हे होते. भोगावती महाविद्यालयाचे माजी प्राचार्य डॉक्टर दिनकर पाटील यांनी शेतकरी कामगार पक्षाचे ज्येष्ठ नेते माजी आमदार गोविंदराव कलिकते यांच्या जीवनावर श्रमिकांचे कैवारी म्हणून पुस्तक लिहिले आहे. प्रारंभी माजी आमदार भोगावतीचे माजी चेअरमन गोविंदराव कलिकते यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करण्यात आला. दैनिक पुढारीचे निवासी संपादक राजकुमार चौगले, भोगावती शिक्षण प्रसारक मंडळाचे चेअरमन दिगंबर मेडशिंगे, संचालक समजित पवार पाटील यांचा पुतळा समितीचे अध्यक्ष धनाजी पाटील, सुभाष कलिकते, क्रांतिसिंह पवार पाटील यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. यावेळी भोगावती महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर दिनकर पाटील, शेतकरी कामगार पक्षाचे युवा नेते क्रांतिसिंह पवार पाटील, भोगावतीचे माजी संचालक एकनाथ पाटील, पी एस पाटील, बाळासाहेब देवकर, शिवाजी पाटील, प्रताप पाटील यांनी माजी आमदार स्वर्गीय गोविंदराव कलिकते यांच्या स्मृतींना उजाळा दिला. या कार्यक्रमास माजी आमदार गोविंदराव कलिकते पुतळा समितीचे अध्यक्ष धनाजी पाटील, भोगावती शिक्षण प्रसारक मंडळाचे अध्यक्ष दिगंबर मेडशिंगे, सुभाषराव कलिकते, पंचायत समितीचे माजी सभापती संजय सिंह कलिकते, भोगावती साखर कारखान्याचे संचालक दत्तात्रय पाटील, अक्षय पवार पाटील, सरदार पाटील, छत्रपती शाहू दूध संस्थेचे चेअरमन संजय डकरे, शेतकरी कामगार पक्षाचे राधानगरी तालुका चिटणीस विष्णुपंत एकशिंगे, अंबाबाई पाणीपुरवठा संस्थेचे चेअरमन येळवडे, ग्रामपंचायत सदस्य सागर पाटील, अंबाबाई पाणीपुरवठा संस्थेचे चेअरमन श्रीपती पाटील, मधुकर पाटील, आनंदा पाटील, शिवाजी सावंत, शामराव मुळीक, शामराव चोगले, भगवान पाटील, पंडित वरुटे, संभाजी कुंभार, अमित कांबळे आदी विविध संस्थेचे पदाधिकारी, शेकापचे कार्यकर्ते उपस्थित होते.